पण यस, चलो खाली दे, खाली टाकून दे, भरपूर दे सगळ्यांना. रेडी द्या. हा असू दे, वाकडे तिकडे असू दे, काय हरकत नाहीये. बच्चे थोडस बसू घ्या. अरे बैठो ना, बैठो. ओके, आता हे तुम्हाला जे स्ट्रॉ आहेत ह्या ठिकाणी ते टाकून द्या मॅडम, असेच अशा पडू द्या. ओके, रेडी आहे? दोन मिनिटाचं टायमिंग असणार आहे आपल्याकडे, एक मिनिटाचं टायमिंग यामध्ये. तर गेम काय आहे तुम्हाला माहिती आहे? मी बसतो इथे. हे बघ, हे दोन बोटांनी फक्त पकडायचं आहे, असं टाकायचं आहे. ओके, एका वेळेस एकच पाईप. रेडी? सगळ्यांनी तयारी करू घ्या. वहिनी रेडी आहेत का? हा हा, नाही व्यवस्थित घ्या ना. रात्री बारा वाजेपर्यंत आंबाडा बांधा, एक वाजता खेळ संपू आपण. अजून देऊ का? एकच हात यूज करायचा आहे. ओके, रेडी आहे? खाली पाईपला हात लावू नका. गेम या ठिकाणी सुरू करायचा. हा, अजून बघा काय असेल तर. रेडी? बोलो गणपती बाप्पा. हात सगळ्यांच्या वरती पाहिजे मला. मंगल मूर्ती, तो पाईप ठेवा ना खाली. गणपती बाप्पा. बच्चे लोग नीचे बैठ जाओ. चलो गेम स्टार्ट. सावकाश, एकदम व्यवस्थित, फास्ट, कमान कमान. एकच हात यूज करायचा आहे फक्त. Home minister, home minister, come on come on, fast fast. वहिनी लवकर, एक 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 एक. आहा, या विनोद. जर सारीचा मोरी नाच हवा, आहा, खेळ खेळूया नवा. हो वहिनी, एकच एकच हात, एकच फक्त. Come on, fast fast. Home minister, home minister, home minister, come on. Company टाइम ऑफ हो रहा है, कमान. नौ, आठ, सात, छ, पाच, चार, तीन, दो, एक, स्टॉप. अभी कोई हाथ ना लगाए. आपल्या जागेवर उभे राहा. आपल्या जागेवर उभे राहायचं फक्त. ओके, समोर बघा, तिकडे काय दिलेले ते वाचा व्यवस्थित. सगळ्यांनी फिरून बघा, व्यवस्थित वाचा, व्यवस्थित. सगळ्यांनी वाचलं व्यवस्थित काय ते? आदिवासी असतात ना लोक, हे असे दिसतात आदिवासी. बघा, ते व्यवस्थित वाचा तुम्ही काय.
नेताजी नेताजी गणेश मित्र मंडळ ट्रस्ट.
श्री गजानन प्रसन्न, नेताजी नगर, नेताजी गणेश.
आदिवासी लोकांना मराठी बी बोलता येतं.
नेताजी गणेश मित्र मंडळ. नेताजी गणेश मित्र.
फोटो घ्या, फोटो घेऊया.